Arnala ग्रामपंचायतीची ऐतिहासिक ग्रामसभा पार पाडण्यात लालबावटा पक्षाचा सिंहाचा वाटा ठरलाय. गणपती बाप्पांच्या आगमनाच्या पूर्वसंध्येला खडेमय झालेले मुख्य रस्ते ग्रामस्थांच्या मोठ्या संघर्षानंतर अखेर दुरुस्त होऊ लागले आहेत. अनेकदा प्रशासनाला सूचना देऊन देखील दुर्लक्ष होत असल्याने अखेर लालबावटा पक्षाचे अर्नाळा गाव प्रमुख कॉम्रेड भारती जाधव यांच्या नेतृत्वाखाली शेकडो सभासदांनी ग्रामपंचायत कार्यालयात ऐतिहासिक ग्रामसभा भरवली. ही सभा तहकूब करण्याचे अनेक प्रयत्न झाले, मात्र लालबावटा पक्षाच्या जिद्दीपुढे सर्व प्रयत्न फोल ठरले. इतिहासात प्रथमच शंभर पेक्षा अधिक ग्रामस्थ उपस्थित राहून ग्रामसभेचा कोरम पूर्ण करण्यात यश मिळवण्यात आले. सरपंच नंदुरबार घरत, ग्रामपंचायत अधिकारी नितीन राणे आणि ग्रामपंचायतीचे सन्माननीय सदस्य यांनी टाळ्यांच्या गजरात या ऐतिहासिक क्षणाचे स्वागत केले. रस्ता, पाणी, शौचालय नादुरुस्त, नैसर्गिक आपत्तीतील नुकसान भरपाई, रोडलाईट मागासवर्गीय पंधरा टक्के निधी, आदिवासी घरकुल योजना, ग्रामपंचायतीचे उत्पन्न वाढविण्यासाठी घरपट्टी आदी महत्त्वाच्या विषयांवर ठाम आवाज उठवण्यात आला. याचाच परिणाम म्हणजे पहाटेपासूनच नादुरुस्त रस्ते दुरुस्तीचे काम प्रचंड वेगाने सुरू झाले आहे. या यशानंतर लालबावटा पक्षाचे जिल्हा सहसचिव कॉम्रेड शेरू वाघ यांनी सरपंच व ग्रामसेवकांचे आभार मानले आहेत. अर्नाळा ग्रामपंचायतीच्या या ग्रामसभेने एक नवा इतिहास घडवला आहे. The police news bureau, Arnala.